नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल ताई तुमच्यासोबत इंट्रो करताय तो पसाऱ्याचा कशासाठी? तर हा पसारा नाही आहे, ॲक्च्युली ह्या सगळ्या आलेल्या ऑर्डर आहेत तिथून पाठीमागे ज्या आहेत त्या, कारण गुढीपाडवा अगदी तोंडावरती आलेला आहे, लग्न सराई आहे, ईद आलेली आहे सोबत, त्याच्यामुळे सगळा गोंधळ एकत्र आलेला आहे ऑर्डर्सचा आणि खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्येच माझ्या बऱ्याच साऱ्या गोष्टी संपल्या होत्या, काही संपायला आल्या होत्या आणि काही अजिबातच नव्हत्या, ज्या की मी बाहेरून आणून करत होते. जसं की मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, काही कलरचे अस्तर संपले होते, त्याच्यातले मला बाहेरून अस्तर आणून शॉपमधून कटिंग करावं लागले, ड्रेस तयार करावे लागले, ब्लाऊज तयार करावे लागले. तर त्यासाठी मी आज सकाळी उठून सगळ्यात अगोदर घरची कामं उरकून शॉपवरती न येता पहिली गेले मार्केटला आणि मार्केटला गेल्यानंतर खूप सारी खरेदी झालेली आहे आपली, तीच खरेदी मी इथे ठेवलेली आहे. ह्यातले सुद्धा बऱ्याच गोष्टी मला मिळालेल्या आहेत आणि थोड्याफार गोष्टी शिल्लक नाहीत, कारण मार्च एंडिंगमुळे मार्केटमध्ये सुद्धा सध्या माल येत नाही आहे, त्याच्यामुळे आहे तोच माल शॉपवाले आहेत ते विकतायत किंवा तेच तेच रिपिटेशन होतंय, ज्यामुळे मला सुद्धा हवा तितका आज मटेरियल मिळालेलं नाही. जास्तीत जास्त म्हटलात तर फॉल आणि ब्लाऊज अस्तर, ड्रेस अस्तरमध्येच मला बऱ्याच कलरची अजून कमी आहे, काय बरेच कलर मला मिळालेले नाहीत. तर जे काही मिळालेले आहेत ते मी ते आणलेले आहेत आणि जे नवीन आल्यानंतर शॉपवाले दादा आपल्याला कॉल करतात त्यावेळेला मग वेळ काढून आपल्याला जावं लागेल. शक्यतो वेळ मिळणं अवघड आहे, कारण तोपर्यंत या आठवड्यामध्ये गुढीपाडवा येणार आहे जवळच आणि लग्नाचे सुद्धा ऑर्डर आहे त्याच टायमिंगमध्ये, त्यामुळे कितपत जमते पाहावं लागेल, पण जावं तर लागेल ॲडजस्ट करून. जसं की आज गेले होते आणि आता जस्ट मी आलेले आहे शॉपवरती, मार्केटमधून आले, शॉप ओपन करून लागलंच हे ठेवून दिलं आणि घरी गेले, फ्रेश होऊन थोडंसं जेवण वगैरे मी आता शॉपवरती आलेले आहे. दुपार होऊन गेलेले आहे एव्हाना. आता तुम्हाला सांगायचं तर 4:30 वाजलेले आहेत आणि मी 4 वाजता शॉपमध्ये येऊन माल ठेवून गेले होते सगळ्या ह्या बॅगा ठेवून. आणि आत्ता म्हटलं चला तुमच्यासोबत हा बॅग आहेत किंवा जम्बो बॅग आहेत किंवा काय काय मी मटेरियल आणलेलं आहे मार्केटमधून हे तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायला नक्कीच आवडतं. बऱ्याच ताई मला कमेंट करत असतात की तुम्ही काय काय आणता ते आम्हाला दाखवत जा, म्हणजे त्यांनासुद्धा नवीन हा व्यवसाय चालू केला असेल किंवा नवीन हा बिझनेस चालू केला असेल तर त्यांच्यासुद्धा लक्षात यावं बऱ्याच गोष्टी काय काय असतात त्या. तर थोड्याफार काही मी आणलेल्या आहेत, तर तशा तर बऱ्याच आहेत, पण थोड्याफार तुम्हाला मी ओपन करून दाखवते. सगळ्यात अगोदर बघा एवढे सारे हे मी कप्स आणलेले आहेत. माझ्याकडे कप्स अजिबात नव्हते आणि साईज सगळ्या संपायला आल्या होत्या, म्हणजे खूप सारे कप्स मी ऑलरेडी आणले होते, पण सध्या सगळ्यांनाच पॅडेड ब्लाऊज हवे आहेत, प्रिन्सेस ब्लाऊज हवे आहेत, त्यामुळे कप्स संपले होते. तर ह्याच्यामध्ये सगळ्या साईजचे 30, 32 म्हणजे 30 ते 40 साईजचे कप्स मी इथं आणलेले आहेत आणि भरपूर सेट आणलेले आहेत. अक्षरशः गाडीवरती वजन येत नव्हतं, तर कसे कसे ॲडजस्टमेंट करून मी हे आणलेलं आहे. पण हे आता खूप दिवस मला जाईल, साधारणतः हे 1.5-2 महिना तरी आरामात मला हे मटेरियल जाणार आहे जे की मी आणलेलं आहे. खूप घट्ट बांधले.
थोडंसं त्याला कट करते. आणि अशा काही क्वालिटीचे हे कप्स असतात. ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहेत, म्हणजे कलर फक्त बदलतात, क्वालिटी सेम आहे, दोन एकच क्वालिटी आहे आणि कलर फक्त याचे बदलतात. तर काही व्हाईट कलरचे आहेत अशामध्ये. हा 40 साईजचा व्हाईट कलरचा आहे, मोठी साईज आणलेली आहे. आणि गोल्डनमध्ये मिळालेले आहेत ते 32 साईजचे आहेत. तर क्वालिटी सेम असते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. कलर कधी हा कधी तो, काही हरकत नाही, पण ह्या दोन्हीही पॅडची क्वालिटी सेम असते. आणि आता तुम्ही म्हणाल हे आणले कितीला, तर मला वाटतं हे 30 किंवा 32पर्यंत किंवा 25 ते 30 या रेंजमध्ये मला पडले असतील. कारण मी खूप सारं साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सिंगल गोष्टीची मी कधी विचारत नाही रेंज किती आहे ती, कारण आता रेग्युलर आम्ही तिथून आणतोच. भरपूर सारे शॉप आहेत पिंपरी मार्केटला, तिथूनसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही कलेक्ट करू शकता. तर अशा काही भरपूर अशा ह्या पॅडेड आणलेल्या आहेत. पॅडेड त्याच्यामध्ये पॅडसोबत असले काही डोरीसुद्धा आहे, घागरे किंवा परकर किंवा इमर्जन्सी कोणाला तर लागतात त्यासाठी आणलेले आहे. सोबत इलॅस्टिकसुद्धा आणलेलं आहे. इलॅस्टिकचे असे हे 2-3 बंडल आणलेले आहेत. हे 1.25 इंच इलॅस्टिक आहे. सध्या पेन्सिल बॉटमला किंवा प्लाझोला किंवा सलवारला सुद्धा घालतात. तर हे असे काही ह्या एका बॅगमध्ये कपचं सामान आहे सगळं. त्यानंतर आणलेले आहेत मी लटकन्स. लटकन्स खूप सुंदर भेटले, पण खूप कमी भेटले. हा एकच बॉक्स भेटलेला आहे आणि सुंदर सुंदर लटकन्स हे भेटलेले आहेत, त्यामुळे हे पहा. आणि जस्ट मी मगाशी आल्याला एक जण क्लायंट आलं हे सगळं सामान आत घेताना, तर आता क्लायंट समोर आलं की नाही म्हणता येत नाही. तर तिचं ग्रॅज्युएशनचा प्रोग्राम आहे आणि डॉक्टर होती आहे ती, झाली आहे, ग्रॅज्युएशन व्हायचं आहे तिचं आत्ता. त्यासाठी तिने साडी घेतली आहे, त्यासाठी तिला सिल्वर कलरचे असे लटकन लागत होते. आणि जस्ट त्या मुलगीकडूनच माझी बोणी, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. तर हे मी बंच सोडला होता, तिने ह्यातले ऑलरेडी एक पेअर काढून घेतलेले आहेत. असे हे सिल्वर कलरचे लटकन्स आहेत. त्यानंतर ह्याच्यातलेच बघा हे मोती कलरचे भेटलेले आहेत, कारण ह्याच्यात शेड खूप लागतात, जेवढे आणाल तितके कमी पडतात. त्यानंतर हे गोल्डन कलरचे आहेत, सुंदर लटकन आहेत हे पहा, अतिशय सुंदर लटकन आणि डिझाईन ह्याची दिसतीये. त्यानंतर काही मोठ्या साईजमध्ये आहेत ते असे आहेत. हे ब्रायडलसाठी किंवा हेवी कलर असतात, हेवी ब्लाऊज हेवी साड्या घालणाऱ्या त्यांच्यासाठी आहे. सुंदर आहे, घागऱ्यालाही चालेल, ब्लाऊजलाही चालेल. त्यानंतर हे काय असे रेग्युलर रेंजमधले सुद्धा आहेत, ज्या नॉर्मली लेडीज ब्लाऊजांना लावतात, जास्त छोट्या किंवा जास्त मोठ्या लटकन नको म्हणतात त्यावेळेला अशा लटकन लावतात. ह्या सुद्धा डझन डझन आहेत.
ह्या सुद्धा खूप सुंदर लटकन आहेत, वेगळी डिझाईन आहे आणि क्रिस्टलच्या लटकन आहेत. जवळून दाखवते, तुमच्या लक्षात येईल त्यासाठी. ह्या सुद्धा एक एक डझनचे बंच आणते मी. ह्या रेग्युलर चालणाऱ्या आहेत, क्रिस्टलमध्येच आहेत. डिझाईन दोन्हींची डिझाईन बघाल तर थोडीफार साम्य आहे त्याच्यामध्ये. हे पहा, फक्त खालचे जे बीट्स आहेत ते वेगळे वेगळे आहेत. आणि काही असे लॉंगसुद्धा मिळालेले आहेत मला. सुंदर दिसत आहेत हे सुद्धा. घागरा म्हणा, डिझायनर ब्लाऊज म्हणा, वन पीस म्हणा, कशालाही लावू शकता. इतके सुंदर सुंदर हे लटकन आहेत. ह्यातलेच मी याच्या अगोदर आणलेले मोठ्या साईजमध्ये सुद्धा माझ्याकडे लटकन आहेत, ते तुम्हाला दाखवते. हे पहा, हे घागऱ्यासाठी लटकन आणलेले आहेत. हे घागऱ्यांना खूप जातात आणि दिसतात सुद्धा सुंदर. हे कमरेला सुद्धा आपण लावू शकतो छल्ला म्हणून आणि घागऱ्याला सुद्धा अटॅच करू शकतो. ह्यातलेच अजून सुंदर आणि हेवीमध्ये लटकन आहेत. हे पहा, सगळं कलेक्शन शॉप म्हणजे ठेवावं लागतं शॉपमध्ये, कधी कोणाला काय आवडेल सांगता येत नाही. हे इतके सुंदर आहेत, थोडेसे हेवी रेंजमध्ये आहेत आणि खूप सुंदर वाटतात दिसायला. दोन्ही डिझाईन वेगवेगळे आहेत, दिसायला खूप सुंदर दिसतात. तर हे सुद्धा मला लटकन असे ठेवावे लागतात. कधी घागऱ्याला, कधी कोणाला असा छल्ला म्हणून नऊवारी साडीवरती वगैरे वापरायची हौस असते, त्यावेळेला सुद्धा ते लटकन घेतात. आता हे सेट करून ठेवते. एवढे लटकन आणून सुद्धा अगदी हे आठवड्याभरात संपणार आहेत, कारण लटकन खूप लागतात सध्या सीझनमध्ये. तरी गोंडे सुद्धा करणारे खूप सारे क्लायंट आहेत, तर गोंडे करता करता लटकन घेणारे सुद्धा खूप आहेत. सिल्वर कलरमध्ये खूप कमी लटकन मिळतात, यावेळेला मला मिळालेले आहेत सुंदर असे, मलाही आवडले आणि त्याची बोनी झालेली आहे. साधारण हे 120 ते 140च्या रेंजमध्ये विकू शकता तुम्ही. जर तुम्ही असे लटकन आणत असाल तर फार फार हेवी असतील ते 150मध्ये विकू शकता, त्याच्यापेक्षा जास्त जात नाहीत. त्यानंतर बघा, असे काही फॉल आणलेले आहेत, धनश्रीचे फॉल आहेत. हे सुद्धा जवळजवळ मी 40 डझन फॉल आणलेले आहेत. आपल्या रॅकमध्ये खूप सारे फॉल आहेत, पण अजूनसुद्धा कलर कमी पडतात, म्हणून हे एवढे सारे फॉल आणलेले आहेत. आणि लेस लास्ट टाईमच्या खूप आणल्या होत्या, त्यामुळे आत्ता फक्त मोजक्या आणि नवीन काही दिसल्या सिलेक्टिव्ह लेसच मी आणलेले आहेत. त्यानंतर धागेसुद्धा खूप सारे आणले होते, त्याच्यातले ह्याच्यात 2 बॉक्स धाग्याचे आहेत, एक छोटा बॉक्स आहे आणि एक मोठा बॉक्स आहे. कारण लास्ट टाइम मी जवळजवळ 5 बॉक्स पपेटचे आणले होते, इकडे आहेत माझ्या पाठीमागे.
तर त्यातले जे जे धागे संपलेले आहेत तेच मी आत्ता आणलेले आहेत. असे हे 5 बॉक्स आणले होते, त्यातले हे 3 बॉक्स शिल्लक राहिलेले आहेत, त्यातले सुद्धा गच्च भरलेले नाहीत, कमी झालेले आहेत. तर जे जे कलर संपले होते आता सीझनमध्ये लागणार आहे सगळे कलरफुल आहेत, होळीसारख्या रंगांसारखे दिसत आहेत, होळीच्या रंगांसारखे असे हे कलरफुल धागे आहेत, ते मी आणलेले आहेत. आणि जे शिल्लक राहिलेले आहेत छोट्या बॉक्समधले ते त्या मोठ्या बॉक्समध्ये ॲडजस्ट करता येतील थोडेफार. तो 25 धाग्यांचा बॉक्स असतो आणि हा 100 धाग्यांचा बॉक्स असतो. त्यानंतर हे काही नेक कॅनव्हास आहेत जे आपल्याला गळ्याला वापरू शकतो, ड्रेसच्या गळ्याला किंवा ब्लाऊजच्या गळ्याला डिझाईनसाठी वापरू शकतो. त्यानंतर मी आणलेले आहेत अशा काही लेस ज्या खूप सुंदर पण आहेत आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये पण चाललेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. अजून हे साहित्य लावायलाच मला बराच वेळ लागेल आणि आता क्लायंटची सुद्धा सुरुवात होईल, क्लायंट यायला सुद्धा सुरुवात होईल. तर हे एवढे सुंदर सुंदर लेस आहेत. आता ही मोती लेस आहे, ही तरी 12ही महिने चालते, सगळ्यांना आवडते आणि हे आवडणारे जास्त करून मिडल एजचे आपले क्लायंट आहेत ज्यांना ही मोत्याची लेस खूप आवडते ब्लाऊजांना लावण्यासाठी, कारण त्यांनी खूप सारे ब्लाऊज खूप वर्षापासून मोती लेस लावून शिवलेले आहेत. त्यांना आपण जर म्हटलं की याच्या ठिकाणी दुसरी लेस लावूया, नवीन नवीन लेस आलेले आहेत, तरीसुद्धा त्या ह्याच लेसला जास्त म्हणजे पसंती देतात आणि ह्याच लेसच्या प्रेमात ते असतात, त्याच्यामुळे त्यांना ती आवडते. आणि आत्ता नवीन आणलेली लेस आहे, लास्ट टाईम मी आणलेली लेस होती ती पहा अशी होती, ती संपली होती पण आता मला ती अशी मिळालेली नाही. तर ही अशी होती, तुकडा थोडासा राहिला होता एखाद्या ब्लाऊजला लावून, तो इथेच होता. आणि त्यानंतर काही अशी लेस आणलेली आहे, ही सुद्धा इतकी सुंदर लेस आहे की ब्लाऊजला लावल्यानंतर अगदी वर्क केल्यासारखं दिसणार आहे. पहा जवळून दाखवते, खूप सुंदर आहे, मला सुद्धा खूप आवडले. माझ्या सुद्धा एखाद्या ब्लाऊजला मी नक्कीच लावेल ही, कधी शिवणं होईल माहीत नाही <laughs> तोपर्यंत शिल्लक राहिली तर नक्कीच लावेल आणि तुम्हाला दाखवेल. पहा खूप सुंदर अशी लेस आहे, लावल्यानंतर सुंदर दिसणार आहे. ब्लाऊजच्या स्लीव्जला वगैरे, गळ्याला वगैरे, कमरेला, घागऱ्याच्या ब्लाऊजला सुद्धा छान दिसणार आहे ही लेस. तर ही 9 मीटर लेस आहे, साधारण ही 600-650 रुपयाची लेस आहे, कारण थोडीशी महाग आहे. मीटर तुम्ही ही 100 ते 90 रुपयामध्ये, 110 रुपयामध्ये विकू शकता, तुम्हाला जर रेंज हवी असेल याची तर. आणि त्यानंतर ह्यातलीच एक लेस आणलेली आहे, ही पाईपमध्येच आहे, थोडी वेगळी आहे, कारण आता जी मी तुम्हाला दाखवली ही लेस ह्याच पद्धतीची लेस आहे, फक्त ह्याला गोल्डन मोती लावलेले आहेत आणि स्ट्रेटमध्ये आहे.
ती तोरणमध्ये होती, ही स्ट्रेटमध्ये आहे. तर अशी काही ही लेस आहे, ही सुद्धा सुंदर आहे. ह्याच्यामध्ये फक्त पायपाची लेस सुद्धा आहे आपल्याकडे. ते पहा, फक्त पायपाची लेस सुद्धा आहे याच्यामध्ये, फक्त पाईप आहेत पुढे. आणि ही एक लेस आहे, ही सुद्धा खूप छान लेस आहे, खूप चालते ही सुद्धा. मोत्यांमध्ये आहे, गोल्डन मोठे मोती आहेत, गोल्डन आणि मोती कलरचे. तर ही पण छान चालते. इथेच मी हातासरशी ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये लहान साईजचे मोती पण आहेत जे की रेग्युलर वापरले जातात लहान साईज, आणि मोठी साईज आपली कधी कधी वापरली जाते. तर ह्या झाल्या लेस, ज्या की मी अगदी 2-3च बंडल आणलेले आहेत, कारण लेस खूप आणलेले आहेत आणि त्या लावायला मला अजून वेळ नाही, जागाही नाही, स्टँडला एवढे झालेले आहेत. त्यानंतर आपण पाहूया काही ते अस्तरचे बंडल आहेत. आता अस्तरचे बंडल मी कसे आणलेले ते तुम्हाला दाखवते. एखादा बंडल ह्यातनंच घेते आणि दाखवते. हा रॅकमधला आहे, हा अजून ओपन केलेला नाही, असा हा रॅकमधला आहे. हा आता बऱ्याच ताईंनी अस्तर कोणता आणलेला आहे, रेट काय आहे, हे सगळं एका व्हिडिओमध्ये सविस्तर मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रेट कसे पडतात किंवा फॉल कसे पडतात ह्याचे सुद्धा अंदाज येतील. त्यानंतर मी याच्यामध्ये आणलेले आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे ब्लाऊज पीस आणि गाऊनचं कलेक्शन आणलेलं आहे थोडंसं. आता ही गाठ सोडणं म्हणजे थोडंसं टास्कच आहे माझ्यासाठी, कारण मार्केटमध्ये उचलून उचलून खूप घट्ट गाठ बसते ही आणि ती सुटली लवकर. तर पाहूया, सुटली एकदाची गाठ ह्याची. ह्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे फॉल ठेवलेले आहेत, जे की ज्या ज्या बॅगेत जे जे बसेल आणि जेवढ्या कमी बॅगा होतील तेवढ्या कमी बॅगा भरायचा प्रयत्न असतो. हे पहा, खूप सारे फॉल ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत. तुम्ही म्हणाल तुम्ही बसून का आज आमच्याशी गप्पा मारताय, तर खरं सांगू मार्केटमध्ये फिरून मी खूप दमलेली आज, पाय दुखायला लागलेत, म्हणून म्हणतात चला आपण तशाच बसून गप्पा मारू. तर हे असे काही ह्याच्यामध्ये वेल्वेटचे ब्लाऊज पीस मी आणलेले आहेत, जे कलर अवेलेबल नव्हते माझ्याकडे त्यातले. आणि हा एक सुंदर ब्लाऊज पीस मला भेटलेला आहे वेल्वेटचा. माझी तर त्याला पाहिल्यानंतर इच्छा झाली की हा ब्लाऊज पीस मला शिवेन मी, पण पाहू एखाद्या क्लायंटला आवडला की देऊन टाकावा लागतो आणि पुन्हा आपल्याला आणावा लागतो. एक एक मीटरचे पीस आहेत. त्यानंतर पहा असे काही गाऊन आणलेले आहेत. सध्या गाऊनची सुद्धा व्हरायटी क्वालिटी खूप छान येते आणि गरमीमध्ये कॉटनचे गाऊन चालतात, त्यासाठी हे बाटिकचे गाऊन आणलेले आहेत. आणि त्यानंतर हे सुद्धा गाऊन आहेत, 450-500च्या रेंजमधले हे गाऊन आहे. अतिशय सुंदर कपडा आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. प्रत्येकी 3-3 4-4 पीस असे आहेत. सुंदर अशी याची डिझाईन आहे, सुंदर क्वालिटी आहे, सुंदर कपडा आहे. अशा पद्धतीने मी आज जे जे मार्केटमधनं आणलेलं आहे ते तुमच्या सोबत शेअर केलेलं आहे. आणि आता पुन्हा ते विस्कटलं गेलेलं आहे काढताना, तर ते आता लावावं लागेल. तर हे पहा, असे काही हे वेल्वेटचे वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज पीस आहेत, हे बुट्टीवाले आहेत.
असे बुट्टीवाले आहेत. हा एक प्लेन आलेला आहे. सुंदर असे ह्याचे कलर आहेत. तर पाहू आता काय काय कसं कसं मॅनेज करायचं आहे, कसं कसं अरेंज करायचं आहे. तर एवढं सारं सामान आणलेलं आहे मी आज आणि खूप सारे अस्तरचे कलर आणि फॉलचे कलर मला भेटलेले नाहीत, तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा राऊंड होणारच आहे. तोपर्यंत बऱ्याच गोष्टी अजून संपलेल्या असतात. आणि हां, ह्याच्यामध्ये मी हुक आणलेले आहेत, हुकचे पॅकेट्स वगैरे सुद्धा आणलेले आहेत. ते आपण कप्सच्या बॅगच्या खाली आहेत. तर ते आता खूप साऱ्या <laughs> कप्सची पॅकेट वगैरे आहे त्याच्या खाली तळाशी घातलेले आहेत दादानी, त्याच्यामुळं ते काढावे लागतील मला. तर त्यातले तुम्हाला माझ्याकडे जे हुक अवेलेबल आहेत ते तुम्हाला मी दाखवते. ह्यातले मी हुक्स वापरते, पितळेचे सुद्धा वापरत होते पण ते आता मिळणं बंद झालेलं आहे. तर हे बघा, ब्लू स्टार्सचे हे हुक आहेत आणि हे मी वापरते. I think हा काहीतरी 220 ते 250 रुपयाला बॉक्स मिळतो. थोडा महाग आहे पण क्वालिटी खूप सुंदर आहे. क्वालिटी अशी आहे की ब्लाऊज अगदी फाटलं तरी ह्याला गंज पकडत नाही. आणि माझ्याकडे मी नेहमी क्वालिटी मेंटेन ठेवते आपल्या कामाची, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. ह्याचे हुक्स थोडेसे साईजला मोठे असतात नॉर्मली हुकापेक्षा. हे ना हुकापेक्षा आपल्या नॉर्मली स्टीलच्या हुकापेक्षा ह्याचे हुक्स थोडेसे साईजला मोठे असतात, जाड असतात आणि क्वालिटीला खूप सुंदर आहेत. की हा माझा अनुभव आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही सुद्धा छान छान क्वालिटी तुम्हाला मेंटेन करायची असेल ब्लाउजांची तर अशा गोष्टी तुम्ही सुद्धा यूज करायला सुरुवात करा. मान्य आहे थोडेसे महाग जातात अशा गोष्टी गुड क्वालिटी वापरायची म्हटलं की, पण ज्या वेळेला आपण आपली क्वालिटी मेंटेन ठेवतो, चांगल्या गोष्टी समोरच्याला देतो, चांगल्या गोष्टी ब्लाउजांना यूज करून ते ब्लाऊज तयार करून जेव्हा क्लायंटच्या हातामध्ये जातं, जेव्हा त्या स्वतः त्या वेअर करतात, घालतात, वापरतात, तेव्हा त्यांच्यासुद्धा लक्षात येतं की बाहेर शिवलेल्या ब्लाउजांचा अस्तरची क्वालिटी कशी होती, पातळ होती, झिरझिरीत होती, जाळीवाली होती की अशी आपल्या क्वालिटीसारखी अस्तरची क्वालिटी होती, किंवा हुक गंजले होते की नाही, हुक लूक करण्याची पद्धत कशी आहे. या अगोदरच मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये ब्लाऊज शिवल्यानंतर हात शिलायला द्यायच्या अगोदर काय काय तयारी करायची आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या कामाचा दर्जा कसा वाढवायचा आहे थोडक्यात त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. पाहिला नसाल तर नक्कीच तो व्हिडिओ पहा. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर काम करून द्याल तर खरंच क्लायंट खुश होतात. भलेही ते आपल्या तोंडावरती सांगू नयेत की तुमची क्वालिटी चांगली आहे म्हणून तुम्ही रेट जास्त घेता, तरीसुद्धा त्यांच्या मनाला माहीत असतं. त्याच्यामुळे वारंवार आपल्याकडे ते क्लायंट नेहमीचे होऊन जातात, आपले रेग्युलरचे होऊन जातात. त्यावेळेला आपलासुद्धा कामाचा लोड वाढतो आणि आपली पब्लिसिटी होते. कारण आपलं काम हे माउथ पब्लिसिटीनेच वाढतं किंवा पसरतं. कितीही तुम्ही पब्लिसिटी असं करायला जा, बोर्ड लावा, ते वाढत नाही. कारण जेव्हा क्लायंट आपल्याकडे येतात, नवीन क्लायंट, जेव्हा ब्लाऊज आपण त्यांना शिवून देतो, त्यांचा विश्वास आपण जेव्हा कमवतो तेव्हा त्यांना ती क्वालिटी चांगली वाटते, आवडते. त्यावेळेला त्या नक्कीच इतरांना चार चौघींमध्ये ब्लाऊज घालून गेल्यानंतर, ड्रेस घालून गेल्यानंतर तिथं त्यांचं कौतुक होतच होतं. त्यावेळेला मात्र त्या अगदी न म्हणजे न थांबता न सावरता आपलं नाव सांगतात की बाई मी या या ठिकाणी ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हीही शिवा, खूप छान त्या ब्लाऊज शिवतात. किंवा ती टेलर आहे ती थोडीशी पैसे जास्त घेते, रेट तिचे जास्त आहेत, पण ब्लाऊज एक नंबर शिवते, जे की माझ्याशी घडतं. कारण मी सांगते की मी माझ्या क्वालिटीचे पैसे घेत आहे, माझी मेहनत आणि माझी क्वालिटी मी मेंटेन ठेवलेली आहे. तुम्ही पहिल्यांदा ब्लाऊज शिवून पहा, तुम्हाला क्वालिटी आवडली तर तुम्ही नेक्स्ट टाईम नक्कीच याल आणि तुम्ही याल ह्याची गॅरंटी माझी आहे, मी तुम्हाला देते. तेव्हा त्या स्माईल करतात हलकंसं आणि ब्लाऊज शिवल्यानंतर ते घालून पाहतात, आवडलं की मग अगदी रेग्युलरचे होऊन जातात. अशीच आपल्याला क्लायंटची वाढ आपल्या बिझनेसमध्ये करायची आहे, फक्त प्रामाणिकपणा सोडायचा नाही. चला तर मग आज मी मार्केटला गेल्यानंतर काय काय आणलं होतं हे तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. आणि खूप सारी गर्दी होती आज, त्याच्यामुळे मी सुद्धा दमलेले आहे. आता शॉपमध्ये खूप सारी कामं आहेत, क्लायंट यायला चालू होईल आता, तर आवरून घेते मी. थोडासा हा पसारा सरकवून ठेवते, नंतर वेळ मिळाला की लावेन, कारण कटिंगसुद्धा आहे. कारागीर एखादीला बोलवली आहे, ती आली तर तिलासुद्धा कटिंग मला द्यावं लागेल, ब्लाऊज वगैरे करून किंवा सलवार वगैरे कटिंग करून. तर ती ब्लाऊज जोडलं की तिने मी पुढचं काम करू शकते आणि त्यावेळेला मोकळ्या वेळात, फावल्या वेळात मी हे सगळं ऑर्गनाईज करू शकते, आणलेलं जे मटेरियल आहे ते. चला तर मग पुन्हा भेटू अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नवीन आपल्या मैत्रिणी आहे त्यांनासुद्धा या गोष्टींची माहिती व्हावी. आणि अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Stitch_with_Saritaला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.